महाराष्ट्र राज्य संघर्ष कामगार जनरल मजूर संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष राजरत्न फडतरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, लोकप्रहारचे संपादक इरफान मंगलगिरी, रणनीती टाइम्सचे संपादक युनुस अत्तार यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांमध्ये संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू करंडे, शहर अध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, राजाभाऊ जाधव, सहसचिव शोभा कवाडे, फारुख बोरगाव, मेघा तटरस इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आणि आजचे सत्कार मूर्ती बापूसाहेब करंडे यांचा आज वाढदिवस. प्रथमतः मी त्यांना पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. देव त्यांना चांगलं आरोग्य देवो, भरभराटी देवो आणि त्यांचे दिवस सुखाचे जावो. आणि समाजामध्ये त्यांनी जे एक स्थान निर्माण केलेलं आहे समाजसेवक म्हणून, बापूचा माझा संपर्क जवळजवळ तीस वर्षापासूनचा संपर्क आहे. म्हणजे आईन आम्ही जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये आम्ही प्रवेश केला समाजसेवक म्हणून, त्यावेळेसपासून बापूचा आमचा परिचय आहे. बापूंनी राजकारणाला कधी जवळ केलं नाही. बापूचं उद्दिष्ट होतं समाजकारण.
सर्वसाधारण माणूस आहे की माझा विषय असा येतो की मी काय करत असताना माझ्यापाशी काहीच नसतंय, पण ज्यावेळेस मी निर्धार केला त्या टायमाला माझ्या मागे माझी जी काय माझी संघटनेची बॉडी आहे आणि संघटनेचे जेवढे माझे कामगार आहेत त्यांचं मला लय मोठं योगदान मिळतं आहे. त्यांच्या जीवावर आज मी जे बी काय करीन ते त्यांच्या जीवावरच घडतं आहे आणि त्यांचं मला असंच सहकार्य लावावं हेच माझी लास्ट भगवंताचरणी प्रार्थना आहे. आणि सगळ्यांनी माझी जेवढे बी आता हे बॉडीवरती आहे यांची निवड केलेली आहे, यांना अजून मोठी पदं मिळावी अशी माझी इच्छा आहे. कारण का ह्यांनी जे काय धडपड करतात महिला मंडळ, कसं आहे मला एकट्याला एवढं कवर होत नाही. माझ्याकडं कमीत कमी सात ते आठ हजार महिलांचं काम आहे. बऱ्याच महिलांचे फोन येतात, एखाद्या महिलाचा फोन मी अटॅच करू शकत नाही, तर त्या महिलेला मी सांगत असतो बाबा मी परत न करतो. पण हे करत असताना मला एकट्याला झेपेना म्हणून मी आपल्या भागामध्ये प्रत्येकात एक चार पाच चार पाच जणांचं बॉडी निर्माण करून तिथलं ते.
खूपच मोला मुहूर्त मानेल ते बापूचा जन्म झाला आजच्या दिवशी. आणि मी खूप दिवसापासून पेपरमध्ये किंवा न्यूजमध्ये बघतो की धार्मिक एकता कार्यक्रम होतात म्हणून प्रसिद्धी होतात, परंतु माझ्या हिशोबाने पहिल्यांदा मी या धार्मिक कार्यक्रम बघतो. बापूच्या वाढदिवसानिमित्त काही मुस्लिम मंदिरमध्ये आले, ही आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची बात आहे.
आमची ताई आहेत, मी स्वतः मुस्लिम आहे, आपले मुन्नाभाई आहे.
समस्त महिला वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी हो, आज या ठिकाणी आपण आज आपले कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे आणि आमचे पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष आणि सिटीजन रिपोर्टर म्हणून महाराष्ट्र टाइम्स या पदी निवड झालेले मुन्नाभाई पठाण यांच्या सत्कारनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आज बापूसाहेबाबद्दल बोलण्यासाठी इतकं काही आमच्याकडे आहे, पण आज ते आपण बोलण्यासाठी तेवढा वेळही नाही. आणि आज त्यांनी जे या ठिकाणी जे यश संपादन करून या ठिकाणी जे
एक मुलगी मुलगी.